राम राम मंडळी. भारतीयला स्वातंत्र्य मिळून, भारताला स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष झाले आणि त्याचा उत्साह पण मोठ्या प्रमाणात आपण परवा दिवशी साजरा केला. जन्माष्टमी मोठ्या प्रमाणात साजरी झाली. मोठमोठे 10 स्तर दहीहंडीचे लागले गेले. हे सगळं उत्साहाचे वातावरण, सणासुदीचे वातावरण असल्यामुळे सगळ्यांना आनंदाचं असणं साहजिकच आहे. आणि आपल्याकडे श्रावण आहे, उत्तरेकडे संपला तो पौर्णिमेनंतर तिकडं श्रावण संपतो, परंतु आपल्याकडे अमावस्यापर्यंत श्रावण राहतो. श्रावण पौर्णिमेला हे श्रावण अमावस्याला आपल्याकडं मोठ्या प्रमाणात बैलपोळा साजरा केला जातो बऱ्याच भागामध्ये. काही ठिकाणी भाद्रपद अमावस्याला तो पोळा साजरा केला जातो, परंतु आपल्याकडे मित्रांनो तो श्रावणी अमावस्याला केला जातो. हे सगळ्या सणासुदीच्या वातावरणामध्ये अनेक मोठमोठे घडामोडी भारतामध्ये घडून गेलेल्या आहे, राजकीय दृष्टीनं, सामाजिक दृष्टीनं, सगळ्या दृष्टीनं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये इतकं प्रचंड बहुमत असताना सुद्धा हे सरकार योग्य प्रकारे काम करतं का नाही अशी शंका कुशंका सर्वसामान्य जनतेला पडताना आपण बघतोय. अनेक मंत्र्यांमध्ये वाद, त्यांच्या खात्यावरून वाद, त्यांच्या वक्तव्यावरून वाद, त्यांनी काय रमी खेळली त्याच्यावरून वाद, अनेक प्रकारचे वादविवाद सध्या आपल्याला बघायला मिळतात मित्रांनो. परंतु मला यामध्ये एकच आपल्या पुढं गोष्ट मांडायची आहे मित्रांनो, ती म्हणजे श्रावण महिना हिंदू धर्माच्या दृष्टीनं पवित्र मानला जातो आणि ह्या सणासुदीच्या काळामध्ये आणि 15 ऑगस्ट आणि त्या दिवशीच जन्माष्टमी होती, त्यामुळे तो एकदम पवित्र दिवस मानला जातो हिंदू सनातनी किंवा हिंदू लोकांच्या दृष्टीने. त्या दिवशी खाण्यावरून वाद होणं हे मोठं दुर्दैव आहे मित्रांनो. तर लोकांनी काय खावं, नाही खावं, कसं खावं, गपचीत खावं, चोरून खावं, कसं खावं, ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार असतं मित्रांनो. परंतु राजकीय नेत्यांना त्याचं भान राहत नाही आणि ह्या राजकीय नेते हिंदू धर्माला कसं दुखावता येईल किंवा हिंदी लोकांना कसं दुखावता येईल, पवित्र दिवस मानला जातो. सगळे काय शाकाहारीच असतं असं काय नाही, मांसाहार हिंदू लोक पण बरेचसे लोक करतात, जवळजवळ 90% लोक करत असेल हिंदू धर्मातले पण, असं जवळजवळ आपण म्हणतो. परंतु ते असे डायरेक्ट सार्वजनिक प्लॅटफॉर्मवर एकादशी दिवशीच मटण आम्ही खाऊ बा, हे करू बा, असं काही सांगत नसतात. आणि जरी खाल्लं तर त्यांचा प्रभाव पडत नसतो. परंतु ज्यावेळेस तो एखादा नेता राजकीय असतो, सामाजिक प्लॅटफॉर्मवर त्याचा गवगवा असतो, त्याच्या मागं बरेचसे फॉलोअर्स असतात, बरेचसे लोक त्याच्याकडे चांगल्या दृष्टीने बघत असतात. आणि असा नेता जर आपल्या धर्माबद्दल, आपल्या आस्थेबद्दल जर काही चुकीचं बोलत असेल तर लोक नाराज होतात. कसं आहे मित्रांनो, जनता बोलून दाखवत नाही, व्यक्त होत नाही जनता, बरोबर आहे का नाही? सर्वसामान्य जनता मनातली मनात विचार करतो की अरे आपण ज्या नेत्याला मानतो तो नेता आपल्या धर्माबद्दलच त्याची आस्था नाही, मग त्याच्या मनात थोडंसं नाराजी निर्माण होतील आणि ही नाराजी मताच्या मतपेटीतून व्यक्त होत असते मित्रांनो. कोणताही सामान्य मतदार हा व्यक्त होत नाही किंवा सांगत नाही हे नेता असं बोलला, तो नेता चुकीचं बोलला, अमकेनी तमकं केलं, हे केलं म्हणून आम्ही नाराज झालो, आम्ही ह्या पार्टीला मत देणार आहे, त्यांना मत देणार नाही, असं कोणताही सामाजिक सर्वसामान्य मतदार बोलत नसतो. परंतु ह्या ज्या काय छोट्या छोट्या गोष्टी आहे मित्रांनो, म्हणजे एवढा मोठा पवित्र दिवस, जन्माष्टमीचा दिवस असं म्हणतात आपल्या हिंदू धर्मामध्ये की एक जन्माष्टमी साजरी धरली, उपवास धरला त्याचा तर 24 एकादशीचं पुण्य मिळतं, असे त्याची एक मोठी ख्याती जन्माष्टमीची आहे, आपल्याला पण माहीत असेल मित्रांनो. अशा पवित्र दिनी आपले स्वतःला ब्राह्मण समजणारे नेते म्हणजे राजसाहेब म्हणा किंवा उद्धव साहेब म्हणा किंवा जे वेगवेगळे आहेत त्यांनी स्वातंत्र्य दिन आणि जन्माष्टमी एकत्र आली म्हणून हा उत्सव हे झाला. तसं जन्माष्टमीला किंवा स्वातंत्र्य दिनाला मांस विक्री करू नये असं 88 पासून त्याचं GR आहे म्हणतात. म्हणजे स्वतः शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस पण तो GR काढला जायचा. परंतु कसं आहे, <clears throat> Fadnavis मुख्यमंत्री आहे, ब्राह्मण समाजाचे आहे, त्यामुळं बहुसंख्य नेत्यांना ते पोटात दुखतं आणि त्यांनी तोच GR पुढं सर्क्युलेट केला तर त्याच्यावर गजब झाला. म्हणजे जे जितेंद्र आव्हाड शरद पवारांच्या पार्टीचे मुख्य कार्यकर्ते, शरद पवारला स्वतः ते पितृतुल्य मानतात, पितृ मानतात, अशा पवार साहेबांच्याच काळातला तो GR आहे असं म्हणतात. मग त्या GR विरुद्ध आपले आव्हाड साहेब का बरं आंदोलन करायला लागले? त्यांना कळलं नाही का आपल्या साहेबांनीच हा GR काढलेला होता आणि तोच पुढे सर्क्युलेट झालेला आहे, तरी त्याच्यावरून गजब मागायचा, त्याच्यावरून चर्चा करायची आणि सर्वसामान्य जनतेमध्ये चलबिचल कशी होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे नाही मित्रांनो, म्हणजे त्यांनी काय खावं नाही खावं तर त्यांचा प्रश्न आहे. एकादशीला खावं किंवा कशाला खावं, अमावस्येला खावं, सामान्य जनतेला त्यांच्याशी काही घेणं नाही. परंतु तुम्ही ज्यावेळेस सार्वजनिक जीवनात असतात त्यावेळेस त्याचा इफेक्ट सामान्य जनतेवर पडत असतो आणि हे लोक ते गोष्ट माझ्या मते विसरलेले दिसतात मित्रांनो. आता त्यांना हिंदू धर्माशी काही घेणं देणं नाही, मी जितेंद्र आव्हाडबद्दल बोलतो. आणि त्यांचा मतदारसंघ मुंब्रा आहे. आता मुंब्रामध्ये कोण लोक राहतात, कोणता समाज राहतो, सर्वसामान्य जनता सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे ते त्यांच्या मतदाराला हे करत असेल, परंतु त्याचा इफेक्ट इतर याला पण होत असतो मित्रांनो. म्हणून काय खायचं काय नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, तो ज्याचा त्यांनीच ठरवावा. आणि नेते लोकांनी तुम्हाला काय खायचं ते खा, परंतु सार्वजनिकरित्या असं त्याचा उहापोह का करतात?
सामान्य जनतेला का दुखावतात हा मोठा प्रश्न आहे मित्रांनो. यांनी त्यांना काय मतं मिळणार आहे का नाही ही तर गॅरंटीच नाही. म्हणजे एकादशीच्या दिवशी किंवा जन्माष्टमीच्या दिवशी मटण खाल्ल्याने तुम्हाला हिंदू लोक मतं करतील अशी जर त्यांची धारणा असेल तर ती एकदम चुकीची आहे मित्रांनो. कदाचित की त्यांचे कार्यकर्ते करतील पण, परंतु सर्वसामान्य जनता हे सहन करणार नाही, बोलत नाही सामान्य जनता, बरोबर आहे की नाही, व्यक्त होत नाही किंवा त्यांना कोणी प्लॅटफॉर्म देत नाही. आणि आपल्याकडे कसं झालेलं आहे मित्रांनो, फडणवीस साहेबांच्या सरकारने काही केलं की सगळी मीडिया त्याचं कसं चुकीचं आहे हे दाखवण्याचा सातत्याने प्रयत्न करत असतात. म्हणजे सामान्य जनतेच्या भावना पायदळी तुडवण्याचं काम जर विरोधी पक्ष करत असेल किंवा विरोधी नेते करत असतील वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून, खाण्याच्या दृष्टिकोनातून जरी आपण विचार केला तरी ही सगळ्या गोष्टी आहे मित्रांनो. म्हणून ह्या नेत्यांची जी काही नाळ आपण जे म्हणतो सामान्य जनतेपासून तुटलेली आहे, हे ते मोठं उदाहरण आहे. परत एकदा सांगतो, कोणी काय खायचं काय नाही खायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु ज्यावेळेस तुम्ही सार्वजनिक जीवनात असतो त्याचा इम्पॅक्ट मोठा होत असतो. त्यामुळं हे सर्वांनी ध्यानात ठेवायला पाहिजे मित्रांनो. या नेत्यांनी, आता आपण काय एवढे मोठे नेत्यांना सांगू, परंतु दहीहंडी मी खात नाही, मटन हंडी, दहीहंडीचं आमंत्रण मी स्वीकारत नाही, मटन हंडीचं मी आमंत्रण स्वीकारतो, असं ज्यावेळेस तुम्ही सांगतात त्याचा इम्पॅक्ट काय होणार आहे, चांगला होणार असं वाटतं का तुम्हाला? बरोबर आहे की नाही? हे सगळ्या आपल्या सर्वसामान्य जनतेने विचार करण्याच्या गोष्टी आहे. प्रत्येकजण म्हणजे कोणी असो, विरोधी पक्षाचे असो, सरकारी पक्षाचे असो, या सगळ्यांनी विचार करायला हवा की सामान्य जनतेच्या भावना दुखू नये हा एक सर्वसामान्य संकेत असतो, तोच हे लोक पायदळी तुडवतात. त्यामुळं वाटत नाही मित्रांनो यांचे भवितव्य काय असेल सामान्य जनतेच्या याच्यातून. तर असा हा काय खावा न खावा याचा विषय सध्या 2 दिवसापासून मोठा उहापोह होत होता, म्हणून एक आपल्यापर्यंत हा विषय घेऊन यावाशी वाटला मित्रांनो. खरंच ह्या लोकांनी अनेक किस्से, आपल्या ताई सुप्रियाताई संकष्टीच्या दिवशी मटण थाळीची वाहवा करतात, त्यांचे पिताश्री दगडूशेठ गणपतीला नमस्कार करताना बाबा मी नॉनव्हेज खाल्लेलं आहे त्यामुळे दर्शनाला जात नाही, म्हणजे हे सांगण्याची गरज नाही ना, बरोबर आहे की नाही. पण त्यांना एका इम्पॅक्ट करायचा असतो एका समाजासाठी किंवा एकासाठी, आणि आम्ही काय मानत नाही बा हिंदू धर्म वगैरे असं त्यांची एक धारणा असते. ही सांगायचं तात्पर्य त्यातून असतं, ही सामान्य जनता पण ओळखते आणि त्याच्यावर इम्पॅक्ट होतो, म्हणूनच आज आपण त्यांची परिस्थिती असं बघतो. तर असं मित्रांनो, विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करायला करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.